दादा नमस्कार.
नमस्कार.
हनुमान डेअरी फार्मवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव, गाव, पत्ता थोडं सांगा.
माझं नाव अरविंद दत्तात्रय जनकर, राहणार बरीर बुद्रुक.
तुमचा जिल्हा, तालुका?
तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
साहेब, तरी किती किलोमीटर आपलं कोल्हापूर आणि तुमचं गाव?
तिथून 650 किलोमीटर.
650 किलोमीटर. तुम्ही आज आला आपल्या इथं म्हशी खरेदी करा, कसं काय काय वाटलं गोटा बघितल्यानंतर किंवा त्या म्हशी काय आहेत, कशा क्वालिटीच्या म्हशी आहेत?
म्हशी एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी, चांगले आहे, सगळे व्यवस्थित आहे.
आज खरेदी करत असताना किती म्हशी आपल्याकडे उपलब्ध होत्या?
40 ते 50.
एवढ्यातून तुम्ही एक म्हस खरेदी केला. म्हस खरेदी करताना तुम्हाला काय काय आपण गॅरंटी दिली आहे किंवा कसं काय वाटलं म्हशीबद्दल?
गॅरंटी दिली मी म्हशीची, 4 दिवस पाजून बघा, तेवढं दूध देईल तुम्हाला, काही ते नाही तर.
तुम्ही आता ही स्वतः मालक आहेत गेला ही मित्रमंडळी सगळी चौघजण डायरेक्ट पिकअप घेऊन आल्यात नाशिकवरून. दादा, तुम्ही आता आपल्या म्हणजे ह्याच्यावर बघत होता, इंस्टाग्रामवर बघून इथं आलाय.
युट्यूबवर बघून.
कसं काय म्हणजे गुरु त्या डायरेक्ट तुम्हाला एवढा विश्वास कसा बसला की 400 किलोमीटर माणूस इथे जे येतोय ते 700 किलोमीटरवरून, असं डायरेक्ट कोण बघून येत नाही. असे व्हिडिओ करणारे पण भरपूर आहेत. काय एक विश्वास काय वाटला, म्हणजे इथे आल्यानंतर हनुमान डेअरी फार्मवरती यावं असं कसं काय वाटलं?
आम्हाला इथे येण्यासाठी म्हणजे असं चांगलं वाटलं. इथं आल्यानंतर म्हशी 40-50 म्हशी बघायला भेटल्या आणि दुधाचं पण आम्हाला जितकं सांगितलं ते काढून भेटलं.
तुम्ही आज सकाळी आला, संध्या दूध काढून बघितला. ह्याच्यानंतर पण आम्ही साहेबांना सांगितले की तुम्ही 4 दिवस राहावा इथं. राहण्याची, जेवणाची, खाण्याची सगळी सोय केली का? व्यवस्थित सोय आहे का आपल्या इथं? सगळी सोय केलेली आहे. त्याच्यानंतर काय प्रॉब्लेम आला, तक्रार आली, जवळजवळ 600 किलोमीटर म्हस आपण रिटर्न घ्यायची गॅरंटी सकट दिलेली आहे. दादांचा एवढा विश्वास होता की पिकअप घेऊन डायरेक्ट तिथून इथं पण आल्यात की म्हस आज घेऊनच जायची. आज आपल्या वयाची मुलं भरपूर अशी बेरोजगारी आहेत किंवा कामधंदा नाही आहे. आपल्या या धंद्यात व्यवसाय करण्यासाठी म्हणजे दोन पैसे मिळतात का या व्यवसायात?
हो, मिळतात.
म्हणजे आपल्या आज कॉलेज झाल्यानंतर मुलं MIDC जाणं किंवा कुठलं तरी कामाला जातात, ते अशा हा व्यवसाय कसा वाटतो तुम्हाला करण्यासाठी?
चांगलं आहे, व्यवसाय चांगला आहे.
तुमच्या भागातली लोक इथं खरेदी करण्यासाठी तुम्ही एक सल्ला काय दिला?
इथं हनुमान डेअरी फार्मला चांगले म्हशी भेटतात, हरियाणाचे टॉपचे म्हशी भेटतात.
आपला डेअरी फार्मचं नाव आहे हनुमान डेअरी फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे 9975387938. आपल्या डेअरी फार्मवरती 10 दिवसात, 15 दिवसातनं 40 ते 50 म्हशी वन टाईम बघायला मिळतात. आम्ही एकदा खरेदीला गेलो की 40-50 म्हशी खरेदी करून इथं आणतो. एका वेळी तुम्हाला 40-50 म्हशी खरेदी करायला होत्यात. त्यातल्या म्हशी वेचून तुम्ही एक टाईम, दोन टाईम असे 10 दिवस आपल्या डेअरी फार्मवरती राहून दूध बघू शकताय. कुठल्याही म्हशीची तुमच्या घरी गेल्यानंतर चार सडाची, काटा, भांडं, ववानं, वकणं, लात मारत्या, पाना करत नाही, अशा कुठल्याही म्हशीची गॅरंटी म्हणजे फॉल्ट आला तर ती म्हस आम्ही रिटर्न घेऊन बदलून देतो. एवढी आपली फुल गॅरंटी आहे. माझ्या डेअरी फार्मवरती येऊन तुम्ही सक्सेसफुल 100% चांगल्या गॅरंटीच्या म्हशी देऊ शकता, एवढं गॅरंटीने सांगतो. माझं नाव निलेश आहे. कधी मला फोन करून तुम्ही येऊ शकता. नमस्कार.